सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्व गणेश भक्तांचे धालवलकर परिवाराकडून हार्दिक हार्दिक स्वागत. गतवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही चलचित्र देखावा सादर करत आहोत. प्रथमतः जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील आतंकवादी हल्ल्यात धर्म विचारून मारण्यात आलेल्या निरपराध सत्तावीस हिंदू यात्रेकरूंचे व यावर्षी नैसर्गिक प्रलयात मृत्युमुखी पावलेल्या सर्व व्यक्तींचे स्मरण करून आपल्या समोर सादर करत आहोत देखावा केदारनाथ. मंडळी, केदारनाथ म्हणजे बारा ज्योतिर्लिंगांपैकी प्रचलित असलेले एक ज्योतिर्लिंग आहे. समुद्र सपाटीपासून तीन हजार पाचशे त्र्याऐंशी मीटर उंचीवर भगवान शंकराचे पवित्र तीर्थस्थान मानले जाते. आपण सर्वांनी मिळून या केदारनाथ यात्रेचा प्रवास जाणून घेऊया. आपल्या शहरापासून हरिद्वार किंवा ऋषिकेशला उतरून सोनप्रयागला पोहोचता येते. सोनप्रयागपासून गौरीकुंडापर्यंत आपण पोहोचतो. समोरच आपल्याला गौरी मातेचे मंदिर व जवळच गौरीकुंड दिसत आहे. या कुंडात गौरी माता म्हणजेच पार्वती माता स्नानासाठी यायच्या अशी आख्यायिका आहे. या कुंडाचे वैशिष्ट्य म्हणजे आजूबाजूला सर्व ठिकाणी गार वातावरण असते, गार पाणी असते, पण या कुंडात मात्र गरम पाणी प्रवाहित होत असते. म्हणूनच या कुंडाला फार महत्वाचे स्थान आहे. याच गौरी कुंडापासून केदारनाथला चालत जाण्याचा मार्ग चालू होतो. मित्रो, समोरच आपल्याला उंच उंच डोंगर रांगा दिसत आहेत. हेच बर्फाच्छादित डोंगर आपल्याला येथे असलेल्या निसर्ग सौंदर्याची प्रचिती करून देतात. आपल्याला दिसत असलेली ही वेडीवाकडी वाट, खडतर रस्ता, त्यावर चालणारे हे खेचर, पिट्टू, पालखी आणि पायी चालणारे यात्रेकरू सुद्धा आपल्याला दिसत आहेत. याच रस्त्यात जंगलचट्टी व भीमबल्ली अशी ठिकाणे आपल्याला लागतात. गौरी कुंडापासून साडेदहा किलोमीटर अंतरावर मंदाकिनीच्या काठावर वसलेले हे छोटेसे गाव म्हणजेच रामबाडा तुम्हाला दिसत आहे. केदारनाथला जाणारे प्रत्येक यात्रेकरू याच रामबाडा गावात आसरा घेतात व पुढील प्रवासासाठी त्यांना रामबाडाच्या हा ब्रिज क्रॉस करून पलीकडे जावे लागते व पलीकडे गेल्यावर छोटी भीमबल्ली व बडी भीमबल्ली ही गावे पार करून मग पुढे येथे दिसत असलेल्या बेस कॅम्पपर्यंत आपल्याला पोचता येते.
दाखव माहीत.
बेस कॅम्प जवळ गेल्यावर आपल्याला घोडे पडाव व या बेस कॅम्पवर हेलिपॅड दिसत आहे. फाटा शिर्शी या ठिकाणावरून यात्रेकरूंना हेलिकॉप्टरने केदारनाथपर्यंत जाण्याची सुविधा सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रो, दृढ निश्चयाची सचोटी आणि शरीराची कसोटी आजमावत ज्यासाठी आपण एवढा आटापिटा करून प्रवास करून येतो तेच हे विशाल भव्य मंदिर. या मंदिरासमोर पोचल्यावर आपण इथपर्यंत केलेल्या प्रवासाचा सर्व क्षीण नाहीसा होऊन एक चैतन्याची भावना आपल्या मनात तयार होते. हिंदू पौराणिक कथेनुसार पांडवांनी बांधलेले हे मंदिर हजारो वर्षांपेक्षाही जास्त पुरातन असून चारशे वर्ष बर्फाखाली होते असे त्यांचे म्हणणे आहे. या मंदिराचे पुनरुज्जीवन आद्य शंकराचार्यांनी केले आहे. आजही हे मंदिर तेवढ्याच प्रतिष्ठेने आणि श्रद्धेने गजबजलेले असते. या मंदिराचे बांधकाम किती भक्कम व पक्के असेल हे मंदिराकडे बघून आपल्याला कळतेच. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर सहा महिने चालू व सहा महिने हिमवृष्टीमुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने बंद असते. मंदिर बंद करत असताना गाभाऱ्यात तेवत असलेली ज्योत मंदिर बंद काळात सुद्धा तेवत असते असे येथील लोकांचे म्हणणे आहे. केदारनाथचे दर्शन घेतल्यावर सरस्वती नदीच्या पलीकडे उंचावर भैरवाचे स्थान आहे आणि त्यांचे दर्शन घेतल्यानंतरच या केदारनाथ यात्रेची सांगता होते. मित्रो, दोन हजार तेरा साली झालेला महाप्रलय आपल्याला आठवत असेलच. दोन तीन दिवस सतत अतिवृष्टी होऊन या केदारनाथ परिसरातील होत्याचं नव्हतं झालं. अचानक जोराचा पाऊस, विजांचा कडकडाट वाढू लागला. बघता बघता येथे पूर परिस्थिती निर्माण झाली. आपल्याला दिसत असलेल्या सरस्वती नदीचे पाणी वाढले व रामबाडा हे गाव उद्ध्वस्त झाले. पाहताय ना, डोंगरावर वसलेल्या या गावाचं होत्याचं नव्हतं झालं. हजारो पर्यटक, स्थानिक माणसे यात वाहून गेली. या प्रवाहात खेचर, असंख्य प्राणी अक्षरशः नाहीसे झाले. पण एवढ्या प्रवाहात केदारनाथांचे मंदिर पण वाहून जाते की काय, असे असतानाच साक्षात महादेवांच्या अस्तित्वाची प्रचिती आली. मंदिराच्या पाठीमागील भागात आपल्याला समोर दिसणारी ही महाकाय शिला अशी येऊन अडकली की पाण्याचा ओघ मंदिराच्या दोन्ही बाजूला वाहू लागला. या भव्य केदारनाथ मंदिराची मागील भिंत या दगडा स्वरूपात उभी ठाकून साक्षात महादेवांनीच मंदिराचे रक्षण केले. पुढे याच महाकाय दगडाला भीमशिला म्हणून संबोधले गेले. या शिळेमुळेच पाण्याचे दोन प्रवाह होऊन एका बाजूला मंदाकिनी व एका बाजूला सरस्वती या नद्या वाहू लागल्या. त्यावेळी बचाव कार्यात आपले तेवीस जवान सुद्धा शहीद झाले. आपल्या जवानांनी एक लाख दहा हजार लोकांना या प्रलयामधून जीवनदान दिले आहे. मित्रो, या सगळ्या मदत करणाऱ्या लोकांच्या पाठीमागे एक अद्भुत शक्ती या केदारनाथमध्ये कार्यरत होती. ती म्हणजे येथे वास करीत असलेले साक्षात आदित्य योगी महादेवच. मित्रो, केदारनाथ ही एक यात्रा आहे. त्याचे पावित्र्य राखणे हे प्रत्येक यात्रेकरूचे व स्थानिकांचे आद्य कर्तव्य आहे. उगाचच सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी सहल किंवा ट्रेकिंगसाठी तेथे जाऊन काही गोष्टींचा अतिरेक केल्यामुळे येथील निसर्गाच्या सौंदर्यावर व धार्मिक संस्कृतीवर बाधा आणण्याचे काम होऊ नये याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. अति पैशाच्या हव्यासापोटी येथील माणसांना वाहून नेणाऱ्या खेचरांची काळजी न घेता त्यांच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतात, हे योग्य नाही. मित्रो, म्हणूनच आम्ही म्हणतो की निसर्गाची हानी करण्याचा प्रयत्न केला तर निसर्ग मानवाला धडा शिकवतोच व तो आपल्याला वेळोवेळी प्रतिउत्तर करतच असतो.
तिकडे मंदिर तोडून तोडून हे करून टाका. वर वरती खालपर्यंत खालपर्यंत.
म्हणूनच निसर्गाचा समतोल व पावित्र्य राखण्यासाठी आपल्या घरी विराजमान झालेल्या आणि साक्षात भगवान शंकरांचा अंश असणाऱ्या मंगलमूर्ती गणरायाला आपण असे सांगूया की आम्हा सर्वांना चांगली बुद्धी दे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या गणेश मूर्तीचे मूर्तिकार आहेत ज्ञानेश कोटकर. यातील सजावट केली आहे हेरंब, मानस, रिद्धी सिद्धी, मयाज उगळे, शांताराम शिवगण, संकेत पडियार, संतोष कूड आणि विशेष आभार कौस्तुभ पाटील आणि मितेश चिंदरकर.
वाईट घ्या वाईट लागतं का?
जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लंबितां भुजङ्गतुङ्गमालिका ढमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डम.